Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण असे वांगे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर ह्याचे आपण अगदी गोल गोल अशा चकत्या करून त्या मसाला वगैरे तयार करून आपण त्या शॅलो फ्राय करणार आहे. वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी अप्रतिम. तर चला तर आपण करून घेऊया. मी अशी वांगी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ती कट करून घेऊया. सुरुवातीला असं पहिल्यांदा कट करून घेऊ हा भाग. मग असे स्लाइस जसं आपण बटाट्याचं करतो ना, आपल्याला खूप पातळ नाही करायचे, साधारण मीडियम आकाराचे असे असे स्लाइस करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, हे असे स्लाइस करून घ्यायचे असे. असे सर्व आपण स्लाइस करून घेऊया. हे असे आपण मस्त सर्व काप करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण मसाला तयार करूया. काश्मीरी चिली पावडर घेऊया 2 चमचे, हळद घेऊया, गरम मसाला घेऊया अर्धा चमचा, मीठ घेऊया चवीनुसार, धना पावडर घेऊया 1 चमचा, आणि हा थोडासा काळा मसाला घेऊया. आता हे सर्व आपण एकत्र करूया. ह्यातच आलं लसूण पेस्ट सुद्धा घालूया 1 चमचा, आणि आपल्याला तेल घालायचे यामध्ये 2 चमचे, आणि हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. आपण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण करून घेतलेला आहे मसाला. आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि छान चमच्याने असा मसाला पूर्ण मिक्स करूया. तुम्ही बघू शकता. आणि असे काप घ्यायचे आणि त्या कापला आहे ना चांगलं चोळायचे, असे मसाला पूर्ण पूर्ण असा चोळायचा दोन्ही साईडने, तुम्ही बघू शकता.
असा पूर्ण चोळायचा आणि इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, ह्यामध्ये डीप करायचं आणि आपल्याला शॅलो फ्राय करायला ठेवायचं. हे असं आपण सर्व करून घेऊया. परत एक दाखवते मी. असा छान मसाला लावून घ्यायचा जो आपण केलेला आहे तो सर्व बाजूनी, दोन्ही बाजूनी, आणि असं बघू शकता तुम्ही. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ लावलं तरी चालेल. असं आपण करून घेऊया. आता आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपण आता पॅनला तेल लावून घेऊया. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आहे आणि आपण हे असे काप सर्व शॅलो फ्राय करून घेऊया दोन्ही साईडनी. मस्त तोंडी लावायला एक नंबर चवीचा आज आपण करणार आहोत वांग्याचे काप. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून मस्त होऊ देऊया. आता आपण बघूया एक साईड कशी झाली ते. आता आपण पलटी करूया. तुम्ही बघू शकता, बघा किती सुंदर झाले एक साईड. साधं वरण भाताबरोबर हे मसालेदार वांग्याचे काप अगदी टेस्टी भन्नाट चवीचे आपण तोंडी लावण्यासाठी करू शकतो. आता ह्या साईडने पण छान आपण करून घेऊया. वरती थोडंसं तेल. आता ह्या साईडने पण झाकूया आपण. आता आपण ही पण साईड कशी झाली ती बघूया. तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेली आहे ही पण साईड. दोन्ही साईडनी छान झालेले आहे आपले काप. आता हे आपण काढून असे दुसरे पण करून घेऊया. हे करून ठेवलेले आहेत आपण, हे सुद्धा असेच करून घेऊया.
हे आपले वांग्याचे मसालेदार काप तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता, अगदी भन्नाट चवीचे टेस्टी असे हे वांग्याचे मस्त काप तयार झालेले आहे. वांग्याची भाजी करण्यापेक्षा असे झटपट होतात आणि तोंडी लावायला अप्रतिम. आपण ह्याच्यावर लिंबू किंवा चाट मसाला तुमच्याकडे असेल तो सुद्धा छान घालून असा मस्त आंबट तिखट चवीचा मस्त वरतून कोथिंबीर वगैरे छान पेरून अगदी भन्नाट चवीचं तुम्हाला भन्नाट चवीचं असं मस्त वांग्याचे काप मी छान मसालेदार करून दाखवलेले आहे. अगदी टेस्टी वरण भाताबरोबर अगदी तोंडी लावायला किंवा असं सुद्धा खाऊ शकतो आपण एक छान, आणि पोळी बरोबर सुद्धा खाऊ शकतो, भाकरी बरोबर खाऊ शकतो. आता मी हे वरण भाताबरोबर तोंडी लावायला पोळी बरोबर पण खाणार आणि वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा मी हे खाणार आहे. तर तुम्ही सुद्धा खा असे. तर मी आता मस्त वरण भात तयार केलेला आहे, मस्त पापड, लोणचं आणि हे काप अगदी भन्नाट मस्त ताव मारून खाणार आहे. तुम्ही सुद्धा या खायला. तर मी अशा प्रकारे ताट तयार केलेलं आहे. मस्त पापड, हे वांग्याचे छान काप, लोणचं, वरण भात मस्त. तुम्ही पोळी बरोबर पण खाऊ शकता, पण मी वरण भाताबरोबरच हे काप खाणार आहे. तर तुम्ही सुद्धा या जेवायला. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ही माझी 101 रेसिपी आहे. 100 रेसिपी झाल्या माझ्या, ही आता 101 रेसिपी सुरू केलेली आहे मी. तर तुम्ही मला भरपूर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. माझं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी वॉच टाईम पूर्ण झालेला आहे, सबस्क्राईब राहिलेले आहेत माझे 750 सबस्क्राईब आता होतील. तर तुम्ही पटापट सबस्क्राईब करा. Thank you.